नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, ह्या व्हिडिओच्या शेवटला की नाही आपण एक छोटासा क्ल्यू ठेवला, तर ते क्ल्यू काय आहे ते शेवटला तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर कळेलच. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचा वेळ न घालता सुरुवात करूयात. चला आजच्या नवीन व्हिडिओला. गुड मॉर्निंग, सलाम, राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि भावानो, आजचा विषय काय झाला माहिती आहे का, रोजच्या प्रमाणे रोजच्या प्रमाणे आईसाहेब आमच्या की नाही दाखवता म्हणून अहो आंघोळ केली आणि आमच्या राणी सरकार झोपल्यात. ते नव्ह तुला झोपल्याशिवाय जमत नाही बघ का?
नाही.
बारके येशवी सारखी झोपायला आंघोळ केले गेले,
नाश्ता केलं नाश्ता केलं, आंघोळ केली, झोप येत्या मला.
रोजच झोपतेस होय?
वय जरा नाश्ता झाला का नाही आणि आंघोळ केली की झोप येत्या.
हा, मग तू उठणार आहेस का नाही आता?
आणि त्याला नाही.
का तर आमच्या राणी सरकार असं रोजच्या प्रमाणे आंघोळ घातली की झोपत्यात, तसंच आज पण झोपल्यात. आणि विषय काय झाला, काल जरा पोट बिघडलेला आहे साहेबांचं आणि त्यामुळे जरा पोटात पण दुखायला आणि थंड वाजले. आणि मला परवा एक ताई विचाराल ती आपले सबस्क्रायबर आहे, ती मला म्हणाली ती आई साहेबांना आंघोळ घालतेला लई दिवस झालं दिसलं नाही किंवा सांगितलं नाही. विषय काय झाला आहे, घालतोय आंघोळ नाही असं नाही, पण बाहेर की नाही पाऊस पडाला आहे आणि वातावरण एवढं बाद झाले की नाही तब्येत बिघडायला लागल्यात. आणि आंघोळ घातली की नाही विषय काय होते, तिला थंड वाजते, मग ते केसातलं पाणी व्यवस्थित नाही पुसलं गेलं किंवा पाणी बिणी मुरलं तर ते आजारी पडायची शक्यता जास्त आहे. त्यामुळे मी जास्त आंघोळीच्या नादाला तर लागण झाले. आंघोळ कधी घालायची, जरा ऊन पडले की नाही एखाद दोन दिवस, मग जरा व्यवस्थित आंघोळ घालून मग आमच्या प्रोफेसरांचा मेकअप करणार आहे, तोपर्यंत आंघोळ बिंघोळ काय घाला नाही. त्यामुळे तुम्ही समजून घ्या थोडे दिवस. तर कसं आहे, रोजच आंघोळ जर घातली तर तब्येत बिघडायचे चान्सेस जास्त आहेत. आणि आजारी पेशंटचं कसं असतं माहिती आहे काय, जास्त पण हे करून चालत नाही, रोज रोज आंघोळ घालून चालत नाही, कारण तिला सर्दी लगेच होत्या. हा असं उन्हाळ्यात जरी आंघोळ रोज घातली तर तिला सर्दी होत होती, त्या म्हणताना मी तिला आंघोळ घालत नाही. बाकीचा काही विषय नाही भावानो, त्यामुळे तेवढं समजून घ्या, बाकी काय तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्याला जेवढ्या जणांनी सबस्क्राईब केलं की नाही तर बऱ्याच जणांना अजून हे माहीत नाही की आईसाहेबांना आपल्या काय झाले. तर मी तुम्हाला सांगू का भावांनो, मी माझ्या बहिणीनो, ज्यांना माहीत नाही, ज्यांना माहीत आहे त्यांना काय मी पहिला सांगितलंच, व्हिडिओ पण केलेलंच होतं, काय विषय नाही. पण नवीन जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नव्हतं किंवा माहीत नाही अजून पण. मम्मीला की नाही गेल्या वर्षी ब्रेन स्ट्रोक बसला होता आणि त्यामुळे की नाही एक साईड पॅरालाइज झाल्या, त्यामुळे त्याला उठता बसता येत नाही, झोपूनच असत्या. मग आणि प्रश्न होते की असं बाथरूमला तीन कशी जाते मम्मी, काय करते, तर सगळं आपण डायपरच वापरते, ती काय जातच नाही. आणि युरिनला काय आपण बॅग लावलेलीच आहे, त्यामुळे काय विषय नाही. आणि असा पण प्रश्न होता काही जणांचा की ती कोण करते, तर आता कसं आहे, आईसाहेब आपल्याला आता लहानपणी आपलं जसं आईसाहेबांनी जेवढं आपलं काय म्हणते ती संगोपन केलं की नाही, तसंच आता मी करतो. त्यामुळे कसं आहे ते आता एक प्रकारचं आपलं लहान मुलंच आहे असं या हिशोबानं आपण करावं लागते. त्यात लाज वाटण्यासारखी काही गोष्टच नाही, कारण आपल्या आईसाहेबांचा उपकार तर काय आपण फेडू शकत नाही, परतफेड तर काय त्या गोष्टीची होत नाही. आणि जे काय करायचं ते त्यांचं आपण सेवा करूनच करू शकतोय, ते काय पुण्य मिळणार आहे तेवढंच. आणि महत्त्वाचा विषय कसा माहिती आहे काय, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला होता की ते आईसाहेबांना म्हणजे संडास लघवी सगळं जाग्यावर होते, मग ते तुम्हाला हे वाटत नाही काय म्हणलं, ऑड वाटत नाही काय, तुम्ही जेंट्स असून एवढं सगळं करताय. तर ताई माझं काय म्हणणं आहे माहिती आहे काय, जेंट्स असलो तरी ती माझी आई आहे आणि माझ्या लहानपणापासून मी जन्मल्यापासून जवळजवळ सात आठ वर्षाचा होईपर्यंत मला जे कळत नव्हतं, ज्या गोष्टी आपण लहान असताना जे करत होतो तेच आता मी तिचं करतोय. त्यामुळे ह्या उपकारांची परतफेड तर नाही, पण एक प्रकारे देवाची सेवा असं म्हटलं तरी चालते. कारण परतफेड आपल्या आईसाहेबांची आईवडिलांची कधी होऊ शकत नाही आणि ती होणार पण नाही. फक्त माझ्याकडून जेवढं होते, मी आपल्याकडून जेवढं शक्य आहे, लय मोठं सांगत नाही मी, पण जेवढी माझ्याकडून सेवा होते तेवढी मी करू शकते भावानं. कारण मोठं काय लय <clears throat> लय मोठं मोठं सांगून काय एवढं मी ह्या करते मी त्या करते हे सांगण्यात काय अर्थच नाही. कारण मी फक्त एवढं सांगू शकते, मी आई माझ्या बाळाची मी सेवा करते. आई वडील आईची म्हणण्यापेक्षा माझ्या बाळाची, माझं एक ते लहान मुलंच आहे आणि उतरत्या वयात आपण आईवडिलांची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही पण करा अशी माझी इच्छा आहे. काय माहिती आहे काय, ह्या उतरत्या वयात आपल्याला त्यांना आपली गरज असते आणि ह्याच वयात आपली खरी त्यांना गरज असते आणि हीच वेळ आहे त्यांना आपण साथ द्यायची असते. त्यांच्या काठीचा आधार बनण्याची हीच एक वेळ आहे आणि ह्या वेळेतच आपण त्यांना साथ देणं गरजेचं असते. भले आयुष्यभर तुम्ही नाही विचारा त्यांना, पण उतरत्या वयात त्यांना साथ देणं ही तितकंच गरजेचं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, तिने आयुष्यभर आपल्यासाठी जे केलं ते तर काय आपण त्याची परतफेड करू शकत नाही, पण त्याचं आपण त्यांची सेवा करून थोडंफार पुण्य नक्कीच कमवू शकतो. त्यामुळे मी एकच सांगेन भावांनो आणि माझ्या बहिणींनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतोय, वारंवार सांगत असतोय भावांनो, आपल्या आईसाहेबांनी आई वडिलांनी आपल्यासाठी जे केले ते आपल्यासाठी कोणी करत नाही आणि त्यांच्यासाठी आपण वेळ देणं गरजेचं आहे. कारण गेलेली वेळ आरसा कधीच दाखवत नाही. त्यामुळं वेळेला महत्त्व द्यायला शिका, आईवडिलांना महत्त्व द्यायला शिका. आईवडील आपल्या आयुष्यात जेवढं महत्त्वाचं आहे तेवढी गोष्ट कुठलीच आपल्या महत्त्वाची नाही. आणि त्यांच्यापेक्षा आईवडिलांच्यापेक्षा पुढं आपल्या आपल्याच जगात आपल्या आपल्या नशिबात तर दुसरं काहीच नाही. कारण आपलं नशीब तिनेच लिहिले, आपल्याला घडवले तिने, आपलं गुरु तिने आहेत. आपण जे काय आज आहे ते आईवडिलांच्यामुळेच आहे. त्यामुळे उतरत्या वयात त्यांनी त्यांना त्रास देण्यापेक्षा त्यांची सेवा करा, त्यांचा आधार बनायला शिका आणि हीच गोष्ट भावना लक्षात घ्यायला शिका. कारण आईवडील आहेत तर सगळं जग आहे. ही गोष्ट शंभर टक्के भावना खरी आहे. तर इतकंच होतं भावना आजच्या व्हिडिओमध्ये. जास्त मला काही सांगायचं नव्हतं, फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, मी जे काय करतोय ते फक्त आपल्या आईसाहेबांसाठी करतोय, बाकी आपण काही करत नाही. आणि भावानो आज एक विषय केला आपण, काय सांगू काय, हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर की तुमच्यासाठी एक सरप्राईज, आणि ते सरप्राईज असं राहणार आहे मित्रांनो. विषय काय माहिती आहे का, ह्या व्हिडिओवर तुम्ही जर कमेंट केला तर तुमच्या कमेंटवर पुढचा व्हिडिओ आपण नक्की बनवणार आहे. तुम्हाला जर काय प्रश्न असले तर या व्हिडिओवर तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटवर आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. ही आहे भावानो सरप्राईज. चला तर भावानो एवढाच होता आजचा व्हिडिओ. पटापट कमेंट करा, लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब.